ना कॉलेजमध्ये मी फर्स्ट म्हणजे एफ वाय जे सीला होतो अकरावीत आणि तेव्हा अ, मला फ्रेश फेसमध्ये मी शीला की जवानी ह्या ह्याच्यावर डान्स केला होता, या गाण्यावर त्या.
नमस्कार, मी मधुरा शिधये आणि कलाकृती मीडियावर तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. महाराष्ट्राचा फेवरेट कोण अवॉर्ड्सच्या रेड कार्पेटवर माझ्याबरोबर आहे सगळ्यांचा लाडका shubhankar tawde. हाय, कसं आहेस?
हॅलो, झकास.
असं वाटतं तू डायरेक्ट बिग बॉस मधून बाहेर आलायस.
How I wish. हे माईक वाटते का तुला <laughs> बिग बॉस वरून बाहेर
तसंच वाटलं ऍक्च्युली. ते कसं वाटलं माहितीये बघितल्यावर
वाटतंय ना? बस बस, वाटलं पाहिजे लोकांना, पण तसं नाही.
की बिग बॉस मध्ये.
<laughs>
बरं, मला सांग, महाराष्ट्राचा फेवरेट कोणचं रेड कार्पेट आहे? तुझं फेवरेट कोण आहे ह्या वर्षात?
ह्या वर्षातलं ऍक्च्युली मी नाळ बघितली रिसेंटली. सो जीतू दादा माझा खरंच खूप फेवरेट आहे. जितेंद्र जोशी सर हे म्हणजे मी लहानपणापासून बघतोय ते ज्या प्रकारे त्याचं टॅलेंट आहे आणि ज्या प्रकारे दादा काम करतो, it's outstanding. So मी तर ऑब्व्हियसली त्याचा फॅन आहे.
क्या बात आहे. बरं, जर का ह्या वर्षामधल्या एका फिल्ममध्ये तुला काम करायचं, एक आपण म्हटलं की थोडं आपण एक काय म्हणतात, एक थोडं टाइम मशीन टाईप्स की आपण म्हणू की तुला त्याच्यात काम करायचं आहे, अशी एक कोणती फिल्म आहे की तुला आवडलं असतं त्याच्यात काम करायला?
हां हां अ, अ, मी सांगू तर मला ना महाराष्ट्र शाहीर जी झाली त्याच्यात काम करायला खूप आवडलं असतं. म्हणजे कारण की आपण ती एक अ, एक ट्रिब्यूट आहे ती फिल्म आणि खूप अ, नामवंत आणि खूप मोठ्या व्यक्तीला आपण ट्रिब्यूट देतोय, तर मला त्या फिल्ममध्ये काम करायला नक्कीच आवडलं असतं.
क्या बात आहे. बरं शुभंकर, तुझं स्टायलिंग ना प्रत्येक वेळेस काहीतरी एक वेगळंच असतं, तर साधारण हे कुठून म्हणजे आलं तुझ्यामध्ये की हे तू तुझं तुझंच हे करतोस का तू खूप सर्च करतोस किंवा मग तुझी टीम हे सगळं बघते का तुझ्याच काही ह्याच्यामध्ये आयडियाज असतात?
नाही, मी सांगू का की ॲक्च्युली आता महाराष्ट्राचा फेवरेट कोण म्हटलं आणि त्यात मला नॉमिनेशन सुद्धा आहे. सो मी म्हणालो की काहीतरी आपण म्हणजे if we are going we should go with a bang. तर अ, ते म्हटल्यानंतर <clears throat> माझ्या टीमबरोबर बसून मी म्हणालो, जी माझी स्टायलिस्ट आहे नेहा चौधरी, तिने मला काही ऑप्शन्स पाठवले आणि म- हा सेम तिने व्हाईटमध्ये मला पाठवला आणि मी तिला म्हणालो let's add some colour to it. She is like will do pink. म्हटलं let's go for it. म्हटलं कारण की पिंक मला माहिती आहे की पिंक पिंक लाईक it तो एवढा स्टिरिओ टाईप झालाय ना हा रंग की फक्त मुली घालतायत किंवा काय करतायत.
जनरली नाही वेअर.
So men don't usually go for it. So मला असं वाटतं की अं, मला नेहमीच माझा प्रयत्न असतो काहीतरी वेगळं करायचा आणि कुठेतरी स्टँड आउट व्हायचा, तर अं, हाच तसाच एक प्रयत्न आहे.
क्या बात. बरं, अवॉर्ड म्हटलं की एक प्रत्येक वेळेस आपल्याला आठवतं की आपल्याला मिळालेलं पहिलं अवॉर्ड किंवा आपल्याला मिळालेली पहिली कौतुकाची थाप.
या या
तुझ्या आयुष्यातली काय किंवा तुला तुझ्या वडिलांनी दिलेली पहिली कौतुकाची थाप कोणती होती?
या अ, मग मी दोन्ही सांगेन. एक तर ना अ, खूप कमालीचा, खूप विनोदी किस्सा आहे की मला जी मला आठवते प्रॉपर, ते म्हणजे मी ना कॉलेजमध्ये मी फर्स्ट म्हणजे एफ वाय जे सीला होतो अकरावीत आणि तेव्हा अ, मला फ्रेश फेसमध्ये मी शीला की जवानी ह्या ह्याच्यावर डान्स केला होता या गाण्यावरती आणि त्याच्यामुळे मला मी अ, जिंकलो होतो ती कॉन्टेस्ट माझ्या कॉलेजमध्ये. सो ती I guess पहिली माझी आठवण राहील. आणि वडिलांकडून पहिल्यांदा मला जी पावती मिळाली ती म्हणजे माझ्या टी वायला डिरेक्टली मी एक नाटक करत होतो ननैतिक नावाचं आणि अ, तोपर्यंत त्यांनी माझं काही थिएटरमध्ये किंवा स्टेजवर काम बघितलं नव्हतं आणि त्यांनी ते काम बघितलं आणि त्याच्यानंतर ते म्हणाले, हा जरा जमतंय, त्याचा आपण काहीतरी करूया. मग त्यानंतर मग थिएटर स्कूल आणि मग तिकडे इकडे आलो वगैरे असे टाइप्स.
क्या बात आहे. म्हणजे मी ना असं खूपदा ऐकलं अ, अ, ऐकलंय की जनरली असं असतं की घरामध्ये ज्यावेळेस एक सिनियर व्यक्ती असते किंवा आपले वडीलधारे असतात त्यावेळेला बरेचदा कौतुक फार कमी केलं जातं.
हां.
तर असं तुझ्या बाबतीत कधी झालंय?
मा- माझ्या घरचे खरंच माझं कौतुक करत पण नाही. म्हणजे अ, जरी काय झालं ना, फक्त एवढंच आहे की हा अरे मस्त मस्त, कॉंग्रॅट्स, हे ते छान छान. कारण की त्यांना नेहमीच भीती असते की किती अ, म्हणजे डोक्यात वारा जायला नको किंवा कुठे हवेत जायला नको, आपण जमिनीवर ठेवावं म्हणून. जरी खूप आवडलं असेल तरी सांगतात अरे मस्त मस्त छान, एवढंच सांगतात. आणि पण मला माहीत असतं, त्यांच्या डोळ्यात दिसतं. आपण कधीही हे कौतुक वगैरे शब्दातून येण्यापेक्षा ना त्यांच्या डोळ्यात दिसतं. म्हणजे माझ्या पहिल्या फिल्मच्या प्रीमियर नंतर माझ्या वडिलांच्या डोळ्यात पाणी होतं, त्यांनी फक्त मिठी मारली, तर त्याच्यात सगळं येऊन जातं. शब्द काय, that is it.
Shubhankar, तू आता इतकं छान वेगळ्या एका लुकमध्ये आलास, पण जर का तुला असं ऑप्शन दिला असता की हे एकदम कॅज्युअल, तुम्हाला जसं यायचंय तसं तुम्ही या किंवा र- म्हणजे रेड कार्पेट नाही, काही फोटोज हे ते नाही, तर तू कसा आला असतास?
हा हा हा. अरे मी ना मी जनरली असा खूप डेक्टअप असतो माहिती, सिरियसली. म्हणजे मला जॅकेटचं मला एवढं वेळ आहे. मी लहानपणी मी जॅकेट्स वगैरे घालून झोपायचो सुद्धा. मी घरातल्या घरात जॅकेट्स वगैरे घालून फिरायचो. So I am very possessive about my jackets, my shoes. म्हणजे मी काल पण माझ्या ह्याच्यात मी स्टोरी टाकलेली, ती फक्त शूजची टाकली होती, कारण माझं तेवढं प्रेम आहे. तर मी नॉर्मली सुद्धा आलो असतो ना तरी I would have been decked up.
तू असाच दिसला असतास.
हो.
<laughs> क्या बात आहे. बरं, आता वेळेअभावी आपल्याला फार गप्पा मारता येत नाहीत, कारण खूप जणांना गप्पा मारायच्या आहेत तुझ्याशी.
या. अरे thank you,
So wish all the very best आणि nomination आहे तर नक्कीच तू अवॉर्ड घेऊन येशील.
thanks.
Thank you. Rasika हो, Kalakruti Media म्हणजे मनोरंजनाची लयलूट. मनोरंजन क्षेत्रातील किस्से व घडामोडींचा आस्वाद घेण्यासाठी Kalakruti Media या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक करा.